खूपच छान वाटतंय आणि अ, या वर्षातली माझी दुसरी अ, दुसरा चित्रपट आहे जो ब्लॉकबस्टर ठरला, कारण पहिला माझा बाईपण भारी गेला होता आणि आता हा, तर खूप छान वाटतं.
किती ढकलताय दादा? एका पण घातलाय.
आणि अ, नुसतं हाईप नाही तर खरंच लोकांना आवडतोय. नाहीतर काही काही सिनेमे असतात की ते नुसतेच हाईप केले जातात, त्याच्यात काही मिळत नाही. पण याच्यातून तुम्हाला खूप काहीतरी मिळतं, खूप काहीतरी अ, एक अ, संदेश तुम्हाला मिळतो आणि खूप छान वाटतंय. प्रेक्षकांचे अ, खूप खूप आभार की त्यांनी इतका उदंड प्रतिसाद दिलेला आहे. आणि अ, मराठी चित्रपटाला आता थिएटर मागावं लागत लागत नाही आहेत, आपोआप मिळत आहेत. कारण अ, खूप जणांनी आमचे शोज घेतलेत, पाच पाच सहा सहा शोज घेतले आहेत आणि ते सगळेचे सगळे हाऊसफुल जात आहेत. तर अ, ते खूप महत्त्वाचं असतं, कारण याच्या पाठीमागे अनेकांचे परिश्रम असतात आणि त्या परिश्रमांचं चीज झाल्यासारखं वाटतं जेव्हा इतका उदंड प्रतिसाद मिळतो आणि अ, चित्रपटगृहात जाऊन चित्रपट जेव्हा बघतात तर जास्त आनंद होतो.